रामकृष्ण हरी मंडळी, आश्विनी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. पुन्हा तीच विनंती की आमच्या चॅनलला फॉलो करा आणि बेल आयकॉन दाबा. तर असा हा गहू केलेला होता. हे बघा, मध्ये थोडा लेट पेरला गेला आणि तो समोर जो टप्पा दिसतोय ना तो आधी पेरलेला होता. आणि हा बघा, हा पण सरळ असाच मोठा प्लॉट आहे. म्हणजे आमच्या साईडला गहू, ज्वारी आणि हरभरा, तूर इतर पिके असतात. आणि शेजारीच हे बघा हरभरा सॉरी ज्वारी केलेली आहेत आणि समोरच आहेत. म्हणजे हे पांढरा हरभरा आहेत, मी दाखवतोय समोर व्हिडिओमध्ये दिसत आहेत पांढरा हरभरा. तो पण सध्या फुलामध्ये आहेत बघा. तर इकडं हरभरा पण केलेला आहे. हा पांढरा हरभरा म्हणजे बिगर पाण्याचा हरभरा येतो ह्यो. बाय चान्स एखादं जरी पाणी बसलं तरी पण हा पांढरा हरभरा जो आहे तो बिगर पाण्याचा पण येऊन जातो. तसं जे गावरान आपण पेरतो ना तर त्यांना त्या हरभऱ्याला तर पाणीच लागतं, परंतु हे जे पांढरा हरभरा आहेत याला पाणी लागत नाही जास्त. हे बघा किती हरभऱ्याला मस्त फुलं आलेले आहेत. आणि इथं ही थोडी ज्वारी पेरलेली आहे. तर आमच्या साईडला असे हरभरे आणि ज्वारे, कांदे इतर पिके घेतात.
तर कसा वाटला आमचा गहू आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर धन्यवाद आणि रामकृष्ण हरी मित्रांनो. समोर समोर जे दिसत आहेत हे कांदे आहेत, म्हणजे माझे नाहीत, माझ्या मित्राचे आहेत. तर समोर लावलेले आहे बघा. आणि नक्की सांगा कमेंटमध्ये आमचा गहू कसा वाटला तुम्हाला. तर रामकृष्ण हरी, ओम साईराम, जय साईराम.